मोहराळा या गावातून घराबाहेर लावलेली मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. सदर मोटरसायकल चोरी झाल्याचे दिनांक अकरा september बुधवार रोजी सकाळी निदर्शनास आले. तेव्हापासून सर्वत्र मोटरसायकलचा शोध घेण्यात आला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात दिनांक तेरा september शुक्रवार रोजी सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. मोहराळा या गावात लहू रामभाऊ पाटील हे राहतात. त्यांनी आपल्या घराच्या बाहेर आपली मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस बी एल ब्याण्णव बत्तीस ही लावली होती. दरम्यान त्यांच्या घराच्या बाहेर लावलेली त्यांची ही मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने तेथून चोरी केली. मोटरसायकल चोरी झाल्याचे सकाळी निदर्शनास आले. तेव्हापासून मोटरसायकलचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात लहू रामभाऊ पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध मोटरसायकल चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, हवालदार राजेंद्र पवार करीत आहे.